Audio Jungle.
Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
किरकोळ कारणावरून खून, तर आरोपींना पोलिसांचं अभय, मयताच्या नातेवाईकांचा आरोप. तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील हॉटेल जयमल्हारमध्ये किरकोळ कारणावरून कोयत्याने वार करून एकाचा खून केला तर एकाला गंभीर जखमी केला. तळेगाव एमआयडीसी पोलिसांनी सात आरोपी असताना एकाच आरोपीला अटक केली आहे. बाकीचे आरोपींची नावं तक्रारीत नसल्याचा आरोप मयत प्रसाद उर्फ किरण पवार वय वर्ष सत्तावीस यांच्या नातेवाईकांनी केला आहे. पोलीस सहकार्य करत नाहीत. पोलिसांनी मयताच्या वडिलांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावून घेऊन त्यांना विश्वासात न घेता त्यांची सही घेतली. त्यानंतर त्यांच्या वडिलांना सांगितलं की तुमच्या मुलाचा खून झाला आहे, असा आरोप मयताच्या चुलत भावाने केला आहे. आज ते पिंपरीमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते.
किरणच्या जो हत्या करण्यात आली आहे, नेमकं त्याविषयी तुम्ही पत्रकार परिषद घेतात, काय म्हणणं आहे तुमचं? काय याच्यामध्ये तपासात उणीवार आली आणि काय म्हणणं आहे?
नमस्कार, मी सतीश पवार, मयत प्रसाद उर्फ किरण याचा भाऊ. माझं एकच म्हणणं आहे की माझ्या भावाला न्याय मिळावा. पोलीस ह्याच्यात सहकार्य करीत नाहीये. फिर्याद सुद्धा त्यांनी जी एफ आय आर नोंदवून घेतली, माझ्या चुलत्याला विश्वासात न घेता त्यांची पहिली सही घेतली आणि त्याच्यानंतर त्यांना सांगितलं की तुमच्या मुलाचा खून झालेला आहे, आरोपीला अटक केलेली आहे अगोदरच. त्याच्यामुळे ते आम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. बरं, आरोपी एक नसून त्याच्याबरोबर चार ते पाच संशयित आरोपी आहेत, कारण हे एका आरोपीचं काम नाहीये. तेव्हा माझ्या भावाला न्याय मिळावा त्यासाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे साहेब. त्यांनी आश्वासन दि-, असं दिलं आहे की जे रेळेकर साहेब पहिले आहेत त्यांच्याकडून त्यांनी तपास काढून घेतला आणि senior P I Ranjit Jadhav म्हणून त्यांच्याकडे तपास त्यांनी, अ, सोपवलेला आहे. ते बी आम्हाला स्पीकरवर बोलून त्यांच्या समोर त्यांना बोललेले आहे. ते जर तुमचं आठ दिवसात आमचं समाधान नाही झालं तर ह्याच्या पुढे आणखी दुसरे अधिकारी देऊन तुमचा तपास आणि तुम्हाला सहकार्य करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. हो, याचं निश्चितच.
किती आरोपी होते तुमच्या प्रकरणात?
आता आमच्या ऐकण्यावर आहे, जे अभिषेकने जो जबाब दिला तर कमीत कमी चार ते पाच आरोपी होते, कारण एक आ-, आरोपी एक मारू शकत नाही दोघा जणांना. रात्री येऊन ते तर दादागिरी करीत होते, यांच्यावर तुम्ही पत्रकार परिषद घेऊ नका. त्यांना लेटर गेलं पत्रकार परिषदेचं, तर चुलत्यावर दबाव आणला की तुम्ही पत्रकार परिषद का घेता, तर आम्हाला तुमच्याकडून जर न्याय भेटत नाही त्याच्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतो. तर ते म्हणले की तुम्ही सही करा की उद्या पत्रकार परिषद कॅन्सल झाली म्हणून. तर आम्ही असं करणारच नाही म्हणून. आम्हाला न्याय घेण्यासाठी हा एकमेव पर्याय आहे. पत्रकार जर उचलला हा प्रश्न तरच सॉल्व्ह होईल असं आमच्या मनाला वाटलं, म्हणून आम्ही इथं आलो.
पहिल्याच दिवशी त्यांनी एक आरोपी अटक दाखवला. त्यावेळेस आरोपी अटक दाखवला, तुम्हाला दाखवलं का आरोपी?
आ, पण सही घेतल्यावर नंतर त्याला चुलत्याला सांगितलं की त्याचा खून केला, तो आरोपी समोर बसला आणि तो लॉकअप मध्ये नसून साहेबांच्या कॅबिन मध्ये खुर्चीवर ऍटीच बसला होता.
त्या दिवशी घटना घडली.
घटना हीच की त्या दिवशी आम्ही तिथं हॉटेलवरती पोहोचलो. हॉटेलवरती पोहोचल्यानंतर वॉशरूमला वॉशरूमला जाऊन आल्यानंतर मॅनेजर संग बातचीत करीत असताना किरणची आणि मॅनेजरची बाचाबाच झाली. मॅनेजरने किरणचं गचुंड पकडलं, त्याचा त्याला राग आला. तो त्याला म्हणला तू जरा जास्तच बोलतोय. ह्याच्यावरनं त्यांचा वाद व्हायला लागला. तरच मी तिथला तो वाद मिटवला आणि तिथं पोलीस अधिकारी दिसल्यामुळे मी त्याला गाडीत बसून तिथून मी त्या दिशे त्या स्थळावरनं मी हॉटेलकडेच्या दिशेने गेलो, माझ्या हॉटेलच्या दिशेने गेलो. दिशेने गेल्यानंतर त्याचा हॉटेलचा हॉटेलवाल्याचा मोठा भाऊ विश्वास दत्तात्रय येवले, त्याचा मला फोन आला. तो मला म्हणला असं ये म्हणला हॉटेलवरती ये, तुम्हाला जरा माझंच आलाय असं तसं म्हणलं, जे काय असेल ते आपण मिटून घेऊ. या हिशोबाने आम्ही हॉटेलवरती गेलो असताच आम्ही गाडीतनं उतरलो. मी अक्षय दत्तात्रय येवले संग बोलत होतो, तरच त्यांनी माझ्यावरती हल्ला चालू केला आणि माझ्यावरती जसा हल्ला चालू केला तसा मी तिथून माझा बचाव करण्यासाठी धाव घेतली. मी पुढे जाऊन पाहतोय तर त्यांनी किरणला गाडीतनं ओढला होता आणि किरणला मारायला सुरुवात केली होती.
हल्ला कशाने करत होते आणि कोण कोण?
हल्ला हल्ला करताना विश्वास दत्तात्रय येवले, अभिषेक बाबाजी येवले, अक्षय दत्तात्रय येवले, वैभव मांडेकर, हर्षद पिंगळे आणि कोयत्यांनी ते वार करत होते.
तुम्हाला जे लागलेलं आहे ते कुठल्या हाताने मारलेलं आहे?
हा,
लाकडाने मारलेलं आहे का कोयत्याने?
नाही नाही कोयता होता त्यांच्याकडे. हे बघा मॅडम, हे इकडल्या साईडला कोयत्याचं टोक आहे आणि इकडं कोयत्याचा मार आहे आणि इथं पण दोन टाके आहेत. परत इथं सुद्धा कोयत्याने माझं हे इथं कोयता लागल्यामुळं फाटलेले आहे खांद्याचे तिथे.
प्रसाद अशोक पवार. त्यावेळेस ना मला ज्यावेळेस कळलं त्यावेळेस मला कळलं त्यावेळेस मी पोलीस चौकीला गेलो होतो आंबेल. नंतर झाल्यानंतर मला दोन चार तास बसून ठेवलं त्यांनी. त्यावेळेस काही माझं त्यांनी काही सांगितलं बी नाही. पाणी पे म्हणे, मी काय पाणी घ्यायच्या पैसे, कारण ते म्हणे आयुष्यामध्ये पवनामध्ये दोघं जण असं असं झालेले, काही बोललेच नाही. आणि आल्यानंतर मला म्हणले तुम्हाला काय वाचता येतं लिहिता येतं, म्हणून मला आहे ना वाचता येत नाही आणि लिहिता येत नाही, कारण मला चष्मा लागल्या, मला काय चष्मा वगैरे काही नाही. तर मला म्हणले सही करा. सही केलेली आहे. आणि दोन तीन तास चार पाच आणि सहा साडेसहाच्या दरम्यान मला तिथून मग सही घेतल्यानंतर मला म्हणले असं असं आहे. तर म्हणलं तुम्हाला कळवण्यात येईल. आणि बाकीचं मला मुलगा दाखवलेला नाही, काही दाखवलेलं नाही. फक्त आमची माझी एवढीच विनंती आहे त्यांना की माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. कारण याच्यात आहे ना एक एक त्या एकटा माणूस मारू शकत नाही त्याला, कमीत कमी दोन चार जणांनी मारलेले. आणि सकाळी येऊन पाहतो तर सकाळच्या बारी मला तिथे त्या चौकात उभे करून परत आहे ना त्या त्या घटनास्थळी दाखवित होते या अशी अशी घटना घडलेली आहे. तर त्याच्यात तिथं कु त्या गाडीवर कुंड कुंडीचा मारा लागलेला आहे. म्हणजे कुंडीने आमच्या मुलाच्या कपडावर कुंड कुंडीने मारा केलेला आहे. पाठीमागं सपासप वार दिसतात आणि ते दाखवितात, दा लाकडाचा दांडा दाखवितात तिथं आम्हाला. आणि तिथं कोयते पडलेले आहे तिथं साईडला.
एवढं असताना सुद्धा काय दाखवा रक्त पडलेलं आहे. तरी आमच्या बाकीच्या मुलांना पुतण्यांना म्हणले बाजूला व्हा म्हणले, बाहेर ये, कुणी यायचं नाही आतमध्ये. आणि एवढं सांगितल्यानंतर मी म्हणलं माझा मुलगा गेलाय सोन्यासारखा आणि आतमध्ये काय यायचं नाही आणि तुम्ही याच्यावर कारवाई काय करणार म्हणले, सांगा म्हणलं आता. तर म्हणलं तर झालंय त्याच्यावर स्टेटमेंट तर आज तुम्ही जे दिले त्याच्यावर ते कारवाई लवकर होईल. आणि त्याच्यावर आतापर्यंत पाहतो ते एक एकटाच फक्त पकडलेलं आहे, त्याच्यावर कोणतं कलम लावलंय हे सुद्धा मला माहित नाही, त्याच्यावर सांगितलं सुद्धा नाही आणि काहीच प्रकार माहित नाही.
आता ते म्हणाले की तुमच्या घरी येऊन पोलीस दमदाटी करतायत, पत्रकार परिषद
हा, ते त्याच्यानंतर परत कधी घरी आलेच नव्हते. रात्री त्यांनी मला दोन वेळा फोन केले त्यांनी. मी पहिला गडबडलो तर मला म्हणले तुम्ही काय प्रेस कसली प्रेस बोलवलेली आहे, कुणाला तुम्ही मीडियावाल्यांना बोलवलंय आणि तुम्ही हे काय करता? आणि मला म्हणले तुम्ही डायरेक्ट मला म्हणले घरी कोण आहे? म्हणलं मी एकटाच घरी आहे म्हणलं. त्यावेळेस कुणीच नव्हतं माझ्या घरी, म्हणलं आजी म्हातारी आणि मीच होतो, मुलगा होता. म्हणलं सगळे झोपलेले, अकरा वाजता काय तुम्ही येऊ नका म्हणलं, सकाळ बघू आपण. तुम्हाला म्हणले नाही नाही, म्हणजे आता यायचं म्हणजे आमच्या नोकरीचा प्रश्न आहे म्हणले.
टायमिंग काय असेल त्याचं?
आणि रात्री कागद आणला,
साडे दहा
कागद आणला, त्या कागदावरती त्यांनी काय केलं माहिती आहे का, आले सही करा म्हणले. तर मी म्हणलो मला सही करता यायचं नाही म्हणले, मी काय करणार नाही, मी काय मनस्थितीत नाही, तुम्ही सकाळी भेटा म्हणले. नाही म्हणले काका आमच्या नोकरीचा प्रश्न आहे म्हणलं, तुम्ही सकाळी. ते म्हणले आमचा रात्रंदिवस आमचा आम्हाला रात्रंदिवस आम्हाला दिवस सारखा असतो, रात्र सारखी असती, आमच्या जीवनाचा प्रश्न आहे ड्युटीचा, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो म्हणले. काय केलं? म्हणलं मला काय माहित नाही, माझ्या मुलाला न्याय देणार आहे का तुम्ही, मिळणार आहे का? देत असेल तर म्हणलं करतोच आहे. आहे का मुलगा मला देता का नाही? नाही, एवढंच झालं.
घटनास्थळ अ, घडल्याच्या नंतर अ, तुम्ही पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर असाच अ, खोटी सही करण्याचा प्रकार देखील तुमच्या संग घडला असं तुम्ही सांगताय.
हो,
कोण होतं ते प्रकार घडवणारा अधिकारी, कर्मचारी, काय कसं काय काय सांगत होते तुम्हाला त्या?
मला ती कल्पना नाही, ते साहेबांचं नाव माहित नाही मला. त्या साहेब झाल्यानंतर सांगितलं दोन्ही आयुष्यामध्ये पवना हॉस्पिटलमध्ये दोन्ही आयुष्यामध्ये सांगितलं त्यांनी. आणि मग नंतर मला काही कळलं नाही, मी गच्च आलो, मला शांत आलो मी त्याचं डोकं, मला काही सुचना सुचत. म्हणलं आता एवढं झाल्यानंतर काय करणार? आणि नंतर यांनी सांगितलं.
पोलीस तुमच्या पोलीस तुमच्या घरी येत आहेत आणि तुम्हाला त्रास देतात असं तुम्ही सीपी साहेबांना कळवलंय?
हो, पोलीस आले, मला म्हणले तुम्हाला काय कर, तुम्ही ना याचे वारंवार का म्हणले पत्रकार बोलवता, कशाला त्रास देता म्हणले, तुम्हाला काय करायचं का म्हणले बाकीचं.
कळवलं. त्यांचा बोलण्याचा उद्देश आहे की तुम्ही सीपीला कळवलं, आता कळवलं आपण सीपीला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.